सलमान खानच्या घराबाहेर गोळीबार प्रकरणानंतर मुंबई पोलीस ॲक्शन मोडमध्ये, 20 टीम शोधणार आरोपी. बॉलिवूड अभिनेता सलमान खान याच्या वांद्रे येथील घराबाहेर अज्ञातांनी पहाटे गोळीबार केलाय. दुचाकीवर आलेल्या दोघांनी हा गोळीबार केल्याचं सांगितलं जातंय. हेच नाही तर या घटनेचे CCTV footage देखील पुढे आले आहेत. सलमान खान याच्या घरावर गोळीबार झाल्याने सलमान खानच्या मुंबईतील गॅलेक्सी अपार्टमेंट बाहेर हा गोळीबार करण्यात आला आहे. या गोळीबाराच्या घटनेनंतर सर्व यंत्रणा तपासाला लागलेल्या आहेत. आरोपींचा कसून शोध घेतला जातोय. ज्यावेळी गोळीबार झाला त्यावेळी सलमान खान हा घरातच असल्याचं सांगितलं जातंय. सलमान खान याच्या घरावर झालेल्या गोळीबारानंतर आता नुकताच DCP Raj Tilak Roshan यांनी मोठी प्रतिक्रिया दिली आहे. राजटिळक रोशन म्हणाले, घटना पहाटे 5 वाजता घडली. दुचाकीवर दोघे जण आले होते. गोळीबाराच्या 4 ते 5 राऊंड झाल्यानं त्या कोणाच्या होत्या हे समजू शकलेलं नाही आहे. आरोपींना पकडण्यासाठी पथके तयार करण्यात आली आहेत. हवेत गोळीबार केल्याचे CCTVमध्ये दिसत आहे. ते कोणत्या टोळीचे आहेत हे अद्याप स्पष्ट झालेलं नाही. गुन्हा दाखल झालेला आहे. 15 ते 20 पोलिसांचं पथक तयार करण्यात आलेलं आहे. त्यानंतर आत्तापर्यंत आलेल्या लिंकनुसार चौकशी सुरू आहे. यावेळी घटनेच्या वेळी सलमान खान घरातच उपस्थित होता. या प्रकरणात पोलिसांकडून कसून तपास केला जात असल्याचं स्पष्ट झालं आहे. गेल्या काही दिवसांपासून सलमान खान याला सतत जीवे मारण्याच्या धमक्या मिळत आहेत. सलमान खान याला काही दिवसांपूर्वीच मेलवरून जीवे मारण्याची धमकी देण्यात आली होती. सतत लॉरेन्स बिश्नोई हा सलमान खान याला जीवे मारण्याच्या धमक्या देत आहे. हेच नाही तर काही दिवसांपूर्वी दिलेल्या मुलाखतीमध्ये लॉरेन्स बिश्नोई सलमानला जीवे मारणार असल्याचं म्हणताना दिसत होता. सलमान खान याच्या घरावर आता गोळीबार झाल्यानंतर लॉरेन्स बिश्नोई याचं नाव परत एकदा चर्चेत आलेलं आहे. पंजाबचा गायक सिद्धू मुसेवाला याच्या हत्येमध्ये लॉरेन्स बिश्नोई याचा हात होता. त्यानंतर लॉरेन्स बिश्नोई यांनी स्पष्ट केलं होतं की सिद्धू मुसेवालानंतर सलमान खान हा आपल्या निशाणावर आहे. मात्र सलमान खान याच्या घरावर झालेला गोळीबार हा लॉरेन्स बिश्नोई यानेच केला का हे स्पष्ट होऊ शकलेलं नाही आहे. या प्रकरणात अजूनही काही मोठे खुलासे होऊ शकतात. Bureau report, SBN Marathi, Mumbai.